श्री स्वामी समर्थ. महाराजांची मूर्ती असेल मूर्ती घ्या. महाराजांची मूर्ती असेल तर मूर्ती घ्यावी, फोटो असेल तर फोटो घ्या. मूर्तीच्या खाली पहिले गंधाक्षता फुल व्हायचं, धूप दीप नैवेद्य सगळं लावा. फोटो असेल तर फोटो पण घ्यावा. ठीक, आपण आता महाराजांच्या मूर्तीवर श्रीसूक्त पुरुषसूक्त करायचं. महाराजांची मूर्ती पहिले स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यांना श्रीसूक्त पुरुषसूक्त म्हणून आपण अभिषेक करतोय. हरि ओम. हिरण्यवर्णा हरणे सुवर्णजतकाम चंद्रा हिरण्यलक्ष्मी जातवेदम आव ताम आव जातवेदो लक्ष्मी पनगामना यस्य हिरण्य वंदे ग्रामस्य पुरुषार्हम अश्वपूर्वार्थामदा हस्तदा प्रबोधिनी श्रेयं देवी हवे श्रीमे जुतानामं कास्म्यस्मितारे हिरण्यप्रकरन्ति ज्वलंत तत्प्रीतपरमा पद्मसीता पद्मवर्मा तामसरा श्रियं चंद्राप्रभस्य शशि ज्वलंती श्रेयं लोके देवा जुटारामा ता पद्मने शरण्ये पद्मे अलक्ष्मी नास्तेत्वर्मा आदित्यवर्ण तपस्सु जातो वनस्पती तस्य बिल्वा तस्य फलानि तपस्तु नन्तु मायन्तु बाह्यलक्ष्मी उपेन्तु मा देवसखा कर्तिसमिनासह प्रभुतराष्ट्र कर्तिमे दातुतमे शुद्धपाल ज्येष्ठलक्ष्मी नाशायनम अभूत समुद्र सर्वनिर्माण गृहाता गंधद्वारा दुराशा निष्ठपुष्माकर्षम ईश्वरी सर्वभूताना तामाश्रयं मनसा कामवाच सत्यमाश्रयं पशुना रूपमांस मायस श्रेयं यशं कर्दमेन प्रजाभूता मायसकर्दनं श्रेयं वास्मे कुलमातरं पद्मलं आपश्री जातन स्कंदनी चिकति वस्मे गृहे निजदेवी मातरं श्रेयं वास्मे कुले आद्राय करणी अष्टी सुवर्ण हिममलं सूर्याय लक्ष्मी ज्वंदं जातिवेदम आव आद्राय पुष्करी पुंडलं पद्मलं चंद्राय लक्ष्मी जातिवेदम आव ताम आव जातिवेदो लक्ष्मीपनगामना यस्य हिरण्य प्रभतो गाव तस्वानि वंदे पुरुषारं यशु प्रजति भवति जुवारां वृत्तं श्रीसूक्त पंचाम श्री सिक्कै जप्यः. आता पुरुषसूक्त घ्यायचं.
नमस्ते सदा वत्स.
पुरुषसूक्त घेऊ आपण आता. हरि ओम. सहस्र पुरुषा सहस्रा सहस्रपाद स भूमी विश्वत्वतिबलं पुरुषेते एवतेन भूतम यच्चे भवनम उतावान येशन एतावानस रहितम एतावान महिमा दायत पुरुषा पादुस्य विश्वभूतान त्रिपादवस्यं दिवं त्रिपादवद पुरुषा पादुस्य भवति पुण्यं तात विश्व विक्रमे सशानि अभि तस्मै विरजाति विराजो अधिपुरुषा स जाता अचुराते पश्यत भूमिते पुरम एत पुरुषेण हविषा देवा यजन्तिनं वसंतु अजंती जायन्ति ग्रामस्थ शार्दवे त यज्ञे प्रवसा प्रोक्षाण पुरुष जातिमेघं तन देवा अजांत साध्य ऋषयसी तस्मात् नातुर संमती पुष्पता पशुना रूपेण वायु नारायण ग्रामस्य तस्मात् नास्य ऋषी सामान्य जरे छंदास जिरे तस्मात् जात जायते तस्मात् तस्मातन अजांत शोभ्यते गावेर जे तस्मात् जायते यत पुरुषे वेद विकृते विकलं मुखं केश बाहु बहुरुचितं ब्राह्मण समुखपास बहुजन कृत उरदस्य दाति प्रातु अजाते चंद्रा मनसु जाति सुर अजाते मुखं चंद्रभास्य प्राणस्य जाते नाभ्यासी दंशी शून्य समवर्ता पद्मासी भूमदर्शी श्रोत्या लोकल्पना सप्तश्री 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 समदकृता देवा यज्ञ अभ्यंत पुरुष पुरुषं यज्ञेन यज्ञ देवास्थानी धर्मा प्रथमासम यह नाकमहिमा संति संति देवाः. आता जी मूर्ती आहे, मूर्ती हातामध्ये घ्यायची, थोडी पुसायची आणि त्यांना मूर्तीला हळद आणि कापूर लावून पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायची. कापूर आणि हळदनी मूर्तीला कधीही पितांबरी लावायची नाही. आपल्या घरात देवाचे टाक असेल, कोणतीही मूर्ती असेल पंचधातूची कोणती, त्याला कधीही पितांबरी लावायची नाही. कापूर आणि हळद घ्यायचं. कापूर आणि हळद घेऊन आपण मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची. हे तीर्थ सगळ्यांनी एका डिशमध्ये बाजूला काढून ठेवायचं. नंतर तीर्थ घरातले सगळ्यांनी घेऊन टाकायचं. मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची. जिथं मूर्ती ठेवायची आहे त्याच्या खाली थोडे तांदूळ टाकायचे. सुप्रतिष्ठित तू. आता महाराजांना धूपदीप ओवाळायचा. आपले देहधारी गुरु असेल किंवा गुरूंचा फोटो असेल तो पण घरामध्ये लावू शकतो आपण.
पहिले धूप दीप. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः धूपम दर्शयामी. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः दीपम दर्शयामी. आता महाराजांना अष्टगंध चंदन काय असेल ते लावायचं. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः अष्टचंदनम समर्पयामी. पाणी काढावं लागेल कशात तरी, दुसरी डिश घे,
त्यासाठी.
ते पाद्यपूजा करायची. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः पुष्पम समर्पयामी. आपण आता घरच्या फोटोला फुलं हे वाहिल्यानंतर आपण काय करायचं, आता गुरुपद घ्यायचं आहे. आता ज्यांनी गुरुपद घेतलं, ज्यांनी नाही घेतलं त्यांनी गुरुपद घ्यायचं आहे. महाराजांच्या चरणावर 3 पळ्या पाणी टाकायचं. महाराजांना धक्का न लावता, मूर्तीला धक्का न लावता 3 पळ्या पाणी टाकायचं महाराजांच्या चरणावर. फोटो असेल तर फोटोवर टाकायचं. महाराजांच्या चरणावर 3 पळ्या पाणी टाकून महाराजांना एक नारळ, श्रीफळ, दक्षिणा. सर्वांनी पाद्यपूजन घ्यायचं आहे. गंधाक्षता फुल, एक नारळ घ्यायचं, दक्षिणा घ्यायची, एक फुल घ्यायचं. पाद्यपूजन सगळ्यांनी महाराजांच्या चरणावर 3 पळ्या पाणी टाकून घ्यायचं. 3 पळ्या पाणी टाकून घ्यायचं, पळी घ्यायची, 3 पळ्या पाणी टाकायचं महाराजांच्या चरणावर. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. 3 पळ्या पाणी टाकल्यानंतर महाराजांना विनंती करायची हात जोडून.
महाराजांना विनंती करायची की आजपासून तुम्ही आमचं गुरुपद घ्यावं, तुमची आम्ही सेवा असेल, स्वामीचरित्र असेल, हे आम्ही अखंड करू, असं महाराजांना विनंती करायची. नारळ ठेवायचं, तुमची मनोकामना काय असेल असं म्हणायचं, गंधाक्षता फुल ठेवायचं त्याच्यावर. महाराजांना विनंती करायची की आमचं गुरुपद तुम्ही स्वीकार करावं, आमच्या सुखामध्ये, आमच्या दुःखामध्ये, आमच्या सगळ्यामध्ये महाराजांनी तुम्ही आमच्यासोबत असावं आणि आम्हाला तुमची सेवा करण्याची बुद्धी द्यावी अशी विनंती करायची. नारळ महाराजांच्या तिथं ठेवून द्यायचं, या साईडला ठेवून द्या, मागं ठेवून द्या, मागच्या साईडला ठेवून द्या. ठीक आहे, महाराजांना करून आपण आता गुळाचा आणि खडीसाखरेचा नैवेद्य दाखवून द्यायचा महाराजांना. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आता अन्नाचा जो नैवेद्य आहे, वरण भात भाजी पोळी, आपण पाद्यपूजन महाराजांचं पाद्य, हे दिवसभर अशीच पूजा तशीच ठेवायची सगळ्यांनी. दिवसभर आज स्वामीचरित्र प्रत्येकाने वाचावं, प्रत्येकाने आज एक तरी पूर्ण स्वामीचरित्र वाचावं. आज 11 माळी जप घ्यावा आणि आज जेवढं नामस्मरण करता येईल तेवढं नामस्मरण प्रत्येकाने करावं. आपले कोणी गुरु देहधारी कोणी गुरु असेल त्यांनी त्यांचं पण सगळ्यांनी आज पाद्यपूजन करावं. त्यांच्या घरी जाऊन करा किंवा त्यांना घरी बोलवा. आपल्या गुरूंचं पण प्रत्येकाने पाद्यपूजन करायचं. दिवसभर पूजा अशीच ठेवायची. वरण भात भाजी पोळीचा नैवेद्य आज दाखवायचा, आरती करायची आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण आज गुरुपद आहे ते महाराजांचं घ्यायचं. रात्री 9:30 वाजता, रात्री 9 वाजता आपण 1 घंट्याचं नामस्मरण घेणार आहे आज फक्त 9 ते 10. महाराजांना वरण भात भाजी पोळीचा नैवेद्य दाखवायचा. तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा अवश्य दाखवावं. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम पूर्ण ब्रह्मत्वाय स्वाहा. तुम्ही दिवसभरात कधीही सेवा करू शकता, दिवसभरात कधीही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आपण आता आरती घेऊया.
आज रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही पाद्यपूजन करू शकता. आज रात्री तुम्ही रात्रभर कधीही करू शकता, असं काही नाही. घरी आल्यावर पण अशी पूजा मांडणी करायची प्रत्येकाने आपल्या घरी. ही पूजा मांडणी उद्या उचलायची. मी छत्रपती संभाजीनगर इथं राहतो, औरंगाबाद. आज प्रत्येकाने स्वामी चरित्र वाचावं, आज नामस्मरण जास्त करावं.
तोपर्यंत जप घ्या महाराज.
आपण जप घेऊया तोपर्यंत. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. आपण आता महाराजांची आरती घेऊया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उपशेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे मा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दरोटे कुंकुम केशरा, हिरे जैत मुकुट शोभतो बरा, रंजून पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री
श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान, स्वर्णे मात्रे मान, कामना पूर्ती.
जय देव जय देव. लंबोदर
पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना,
दास रामाचा वटपाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर्गाची वदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान, स्वर्णे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. लवथोती विक्राळ
ब्रह्मांडी माळा, विषय कंटका त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून
गंगा वाहे निर्मजो जुळा.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ
वाळू तुझ बरोबर गौरा.
जय देव जय.
कर्पूर
गौरा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती
अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उदन शिवशंकर निळा,
ऐसा शंकर शोभे उम्मा वेळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव.
देवी
दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित
हळसा उठले.
ते परस्पर प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा.
झाले.
आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौरा. जय देव
जय देव. व्याघ्रांबर फणीवर
सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुटिळक रामदासा अंतरी.
मनसुत्कारी.
जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ
वाळू तुझ बरोबर गौरा.
जय देव जय देव.
आरती अवधूता जय जय आरती अवधूता, आरती अवधूता जय जय आरती अवधूता. प्रेमास्तव हा जन्म घेतिला, प्रेमास्तव हा जन्म घेतिला, गाणगापुरी दत्ता जय जय आरती अवधूता, आरती अवधूता जय जय आरती अवधूता. ज्ञानास्तव हे ज्ञान कल्पुनी, ज्ञानास्तव हे ज्ञान कल्पुनी, सुखदे साधू संता जय जय आरती अवधूता, आरती अवधूता जय जय आरती अवधूता. जय जय आरती
श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संवरी माया. जीव हा प्रत दैत्य पसारा दैत्य मसारा, दिदला अद्वैत सारा.
वारुणी
जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संवरी माया.
परम
परात्मय चिन्मय चिन्मय खानी, शतमुख स्वरिता
खानी, मंजळवाणी, जय
जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संवरी माया.
जगज्जीवन
जीवन प्रभु मंगलधामा मंगलधाम राम रूपादि
तू अभिरामा.
जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संवरी माया. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहार, सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कपालकाय कपालमाला दिगंबराय
दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय
नमः शिवाय. जलेन शीतलेन घालीन लोटांगण वंदिन
चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे,
प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावे ओवाळीन मने नमा.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव
सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाति समर्पयामि.
अच्युतं केशवं
नाम नारायण कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं जानकी नायकं रामचंद्रं हरे.
गोपिकावल्लभं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण
हरे, हरे हरे. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मंत्र पुष्पांजली समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. श्री प्रल्हाद महाराज की जय. श्री अरविंद महाराज की जय.
ठीक, झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.
पूजा करून घ्या, मला माझं पूजा करायची.
मग पूजा करताना.